उपस्थित झालेला आहेत. मी मनापासून आपलं सर्वांचं स्वागत करतो. खरं तर भारत ही देशातील सर्वात मोठी आणि जागृत अशा प्रकारची शिक्षण व्यवस्था आहे आणि त्यातल्या त्यात या महाराष्ट्रामध्ये शिक्षक आणि शिक्षण व्यवस्था ही ज्या वेळेला हातात हात घालून काम करते, त्यावेळेला निश्चितपणाने शिक्षणाचा दर्जा, शिक्षणाची गुणवत्ता ही महाराष्ट्र प्रत्येक ठिकाणी शिक्षणाची गुणवत्ता या दृष्टीने आपण संघटनेच्या माध्यमातून निश्चितपणाने आपण न्याय देण्याचं काम करतोय. आज तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये काम करत असताना आपण पाहिलंय की ज्या शिक्षकांनी शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय उल्लेखनीय, चमकदार अशा प्रकारचं काम केलेलं आहे, अशा प्रत्येक तालुक्यातून मुख्याध्यापक असतील, पर्यवेक्षक असेल किंवा शिक्षक किंवा महिला शिक्षिका असेल, यांची या ठिकाणी पुरस्कारासाठी निवड केलेली आहे आणि आज त्यांचा या निमित्ताने सन्मान होतो आहे. आणि हे होत असताना खरं तर अगदी आज पावसाची हजेरी, वरुण राजाने हजेरी लावलेली आहे आणि हा सत्कार सोहळ्याने त्याला तोंड देण्यासाठी आज खरं तर शिक्षक संघटना, मुख्याध्यापक संघटना कार्यरत आहे. मगाशी थोरात सरांनी काही प्रश्नांच्या बाबत उहापोह केला, परंतु आज खरं तर ज्वलंत काल मला काही आमच्या महिला शिक्षिका विचारत होत्या, TET बद्दलचं काय? खरं तर आता TET बद्दलचा प्रश्न मोठा प्रत्येकाला सतवतोय. सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला की आठवीपर्यंत शिकवणाऱ्या प्रत्येक शिक्षकाला TET ही दिलीच पाहिजे असा निर्णय झाला. नववी दहावी मात्रसाठी सूट आहे आणि 53 वर्षापर्यंत TET ही देणं कंपल्सरी आहे. मात्र पुढच्या 5 वर्षांसाठी 53+ म्हणतो त्यांना सवलत आहे. संच मान्य.